दोन हजार दहा साली खरेदी सगळ्याच्या संपूर्ण उत्सवासाठी मित्तानं हा महोत्सव करतो शेतकरी कृषी प्रदर्शन म्हणून या नावाने सुरू केला परंतु नुसतं कृषी प्रदर्शना फुलता मर्यादित न त्याचा हवा अंतिम वाढवण्यात यावा अशी मागच्या वर्षी असून जे आहे आणि आपल्या सगळ्या लोकांची मागणी होती त्यानुसार सर्वांना एकत्र येऊ ज्याप्रमाणे आपल्या गावची यात्रा असते त्याप्रमाणे तालुक्याची यात्रा म्हणून आंबेगाव महोत्सव अशा स्वरूपाचा नवा कार्य आज पहिल्या वर्ष आंबेगाव महोत्सव म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतो आहे चार दिवस असणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अनेक स्टॉल या ठिकाणी आहेत त्याची माहिती महेश मोरे यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे आणि आपण सातत्याने याला कार्यक्रमाला येतो त्यामुळे आपल्याला ती सगळी माहिती आहे अनेक संस्था असतील मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल खरेदीगिरी संघ असेल आंबेगाव तालुका माल प्रक्रिया असेल रोटरी क्लब असेल आडोतीय आडोत असोसिएशन असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अडुसऱ्या महिला उन्नती केंद्र असेल या सर्वांच्या माध्यमातून मी हा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीचा होत असतो इथल्या सर्व व्यापारी आणि काम करणाऱ्या सर्वच मंडळी यांना थोडाफार त्रास आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आठ पंधरा दिवस महिनाभर त्या ठिकाणी हे काम चालू असताना होत असतो परंतु गेल्या कित्येक वर्ष हा त्रास सहन करून अतिशय आनंदाने सगळी मंडळी यामध्ये भाग घेतात सहभागी होतात या सर्वांचं मनापासून का या ठिकाणी आभार मानतो असं सहकार्य इथे पुढच्या काळात देखील या महोत्सवाला आणि या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सर्वांचं लाभेल अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि या महोत्सवासाठी आपण सर्वजण आलात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो फक्त आता हा कार्यक्रमात होत नाही येतात ज्या स्टॉलधारकांनी आपल्या सर्वांच्या स्वागताची तयारी दिलेली आहे त्या शेवटच्या स्टॉलपर्यंत आपण सर्वांनी भेट द्यावी आणि चारही दिवस याच्यामध्ये या कार्यक्रमा सहभागी व्हावं अशी सर्व आयोजकांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज गेल्या अनेक वर्षापासून या महोत्सवाचं आयोजन होत आहे म्हणजे दोन हजार दहा पदाची माहिती आणि म्हणून मला वाटतं कार्यक्रम दुसरे देश बाहेर घेत आणि आपण सर्वांनी त्यामध्ये भाग घेऊन या कार्यक्रमाची स्वभाव आणतात महिलांचं अतिशय म्हणजे असते की महिलांनी महिला मंडळाच्या महिलांनी जे काम केलेलं आहे तर अतिशय वापर करायला आणि महिलांच्या हातामध्ये खरोखरच त्यांच्यामध्ये जागृत असते की त्या जेवण जेव्हा करतात तेव्हा ते दे घरच्या वाढत असाल पण जेव्हा त्यांच्या पद हाताचे पदार्थ जेव्हा तुम्ही चालू कराल तेव्हा तुम्हालाही कळेल या किती कार्यभूषण महिला आहे कारण आपण त्यांना प्रोत्साहन देत असताना त्यांना चार पैसेही मिळतील आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने बाहेरून आलेले आहेत एका शेतकरी वर्ग त्या सर्व प्रदर्शनाचा आपण लाभ घेतला पाहिजे आणि आपण आपल्या शेतामध्ये विविध प्रयोग केले पाहिजेत की त्यामध्ये आपलं अन्नधान्य चांगलं होईल आणि त्यामध्ये आपल्याला पैसे मिळतील इथली शेतकऱ्यांची परिस्थिती की आपण अन्नधान्य पिकवतो आपल्या शेतमालाला बाजार भाव शेतमाला तर तेव्हा वाईट वाटतं की आम्ही शहरात जेव्हा राहतो त्यावेळेला आम्ही अतिशय महाग कांदे बघतो चाळीस पन्नास कधीतरी बटाडे सुद्धा आम्ही चाळीस चाळीस रुपयाने घेतो आणि इथे तो भाव मिळत नाही त्यावेळेला आम्हाला खरंच अक्षरशः वाईट वाटतं की आमच्या देशात आमच्या गावामध्ये पिकत आंबेगाव मध्ये किंवा दुन्नर मध्ये जो कांदा पिकतो तो आम्ही अतिशय महागाने घेतो भूप सुद्धा आम्ही बघतो तर मुंबईला जवळजवळ शहात्तर ऐंशी नव्वद रुपया शेतकऱ्यांना हे सगळं मिळालं पाहिजे त्याचा त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि म्हणून मला वाटतं इथे जे प्रदर्शन घडवले किंवा महिलांनी जे पदार्थ बनवले त्या सर्वांनी आपण त्यांना आसपास घेऊन त्यांना चार पैसे कसे मिळतील त्यांना प्रसिद्धी कशी मिळेल त्यांनी केलेले पदार्थ आपण खाऊन बघा आणि मी सुद्धा ते टाकणार मला वाटतं आणि आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि जे प्रदर्शन घडवले त्यामध्ये आपण उन्नती करून घ्यावी आणि आमदार किती पैसे पाठवले ज्यावेळेला ते सहभागी होते त्यावेळेला त्यांनी केलेलं अतिशय काम आपण बघितलंय आमदार असतील खासदार असतील त्यांनी शेतकरी किंवा आपण जेव्हा त्यांना निवडून येतो तेव्हा अतिशय त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं अशा आपण माणसांना नेहमी चांगल्या प्रकारे निवडून देऊ त्यांना आपली काम करण्याची आपण संधी द्यायला पाहिजे त्यांना आपण मतदान कमी केलेलं असतं तरी ते आपण अशासाठी की जेव्हा चांगली माणसं निवडून येतात त्यामुळे आपल्या गावाचा विकास आपल्या राज्याचा विकास होत असतो आणि म्हणून मला सर्वांना नव्र विनंती करायची की या पुढील ज्या होणाऱ्या निवडणूक आहेत त्यामध्ये आपण सर्वांनी धीरधिरणे भाग घेऊ आपण सर्वांनी त्या चित्र मिळवून येतो हे आपण बघावं मी आपलं सर्वांचं उं हे एक उंचावावं असं मला वाटतं आणि सर्वांनी मला मला बोलवलं या कार्यक्रमांना उद्घाटन करण्याची मला संधी दिली मला केला कारण तुम्ही सगळे जर प्रदर्शन बघत असाल तर पुरुषांची गर्दी जास्त असते त्याच्यामध्ये आणि आपलं जर प्रदर्शन बऱ्याचशा महिलांच्या सहभाग लोक विथ फॅमिली भरपूर असतात आपल्या प्रदर्शनामध्ये सर्वांसाठी काही हे जे आमचं वाक्य आहे त्या खेद वाक्याला आम्ही नेहमीच करण्याचा प्रयत्न करत असतो दरवर्षी आम्ही नव काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो या प्रदर्शनामध्ये आपल्याला अगदी शेतीच्या प्रॉडक्ट पासून तर फार घरगुती प्रॉडक्ट पासून तर कमाकम साहित्यापासून तर, तर प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तीसाठी काही ना काय अगदी लहान मुलांच्या गाड्या देत आहे पासून तुमच्या सेव्हिपासून याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला निश्चित प्रदर्शन पाहिल्यानंतर असं की काहीतरी पाहिले आपण काहीतरी घेतले आपण काहीतरी अनुभवले आपण हा तुम्हाला अनुभव येणे येईलच नक्की वास्तविक पाहता हे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी प्रदर्शनाच्या एखाद्या हॉलमध्ये असतात आपण हा घेऊ शकत नाही कारण हे जी जागा आहे ती ऑलरेडी मी अलर्ट केलेली आहे चार कंपन्यांना आणि त्यांची जागा तुम्ही ॲक्वायर केलेली आहे असं मला वाटतं मी असं एक्झिबिटर म्हणून इथे मला असं वाटतं का हा कार्यक्रम मोठ्या हॉलमध्ये व्हायला पाहिजे म्हणजे मग तो सुटसुटीत आणि नियोजनबद्ध झाल्याचं तुम्हाला फील येईल कारण इथं आता तुम्हाला कदाचित वाटत असेल की थोडासा छोटेखानी कार्यक्रम आहे किंवा काय परंतु हा आमच्या दृष्टीने तुम्ही उद्घाटन केल्यानंतर व्यवस्थित प्रत्येक स्टॉल पाहण्याच्या दृष्टीकोनातून आम्ही तो आदल्या दिवसापासून बऱ्याच प्रयत्न करत असतो का सगळ्यांनी स्टॉल सजवेत तर आता तुम्ही जर पाहिलं तर मूर्तीचा अकोला आठवला विदर्भातून तर कोल्हापूर जळगाव किंवा अजून कित्येक लांबून लांब इथं स्टॉल आलेले आहेत ज्या बिचाऱ्यांना इथं आल्यावर ते सकाळी सकाळी येतात पाच वाजता कारण चार वाजता ओव्हरनाईट आमची इथं सगळी टीम मला असं वाटते जागून येते तो उभी या होत तर ह्या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा मला हे प्रदर्शन आता यावर्षी आंबेगाव मध्ये रूपांतर करण्याचं काम बंडितादानांनी दो मागच्या दोन वर्षापासून आम्ही करत आहोत शेतकरी महोत्सवाचा एक थोडासा पास आम्हाला निसतं शेतीचे स्टॉक पाहिजे म्हणलं दहा स्टार पाहिजे लोक पंधरा स्टार पाहिजे त्याच्याकडं जे स्टॉक ते तेच म्हणून बघत तर नाविन्य येण्यासाठी शेतीमध्ये असलेले जे महत्वाचे काही कामं आहेत ते घेऊन बाकीच्या काही गोष्टी केलेल्या आहेत आणि महिलांचा सहभाग वाढण्यासाठी आम्ही एक कुपन काढत असतो दरवर्षी त्याची नॉमिनली किंमत ठेवलेली आहे त्याच्यामध्ये चांगल्या बक्षिसांचा पण समावेश केलेला आहे तर या सात ते सहा सर्वांनी या प्रदर्शनाचा नाव घ्यावा तुमच्या संबंधित लोकांना पण सांगावं आणि चांगल्यात चांगल्या या प्रदर्शनाची जी आपली प्रसिद्धी होत आहे ती अजून सर्वजूपवी मी सर्वजणांचं या प्रदर्श प्रदर्शनाच्या निमित्तानं बैठक केला त्याबद्दल सर्वांचा या प्रभागात